श्री स्वामी समर्थ. वास्तुदोष आणि उपाय. प्रिय स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस चांगला जाऊ दे आणि तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होऊ दे हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. नंबर दोन, ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. नंबर तीन, नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. नंबर चार, नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे. नंबर पाच, घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. नंबर सहा, मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्त्रोत आणि गणपती अथर्व शीर्ष मुलांनी रोज म्हणावे. नंबर सात, उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी नवरा बायकोने दोन जोडलेल्या बेडवर झोपू नये. नंबर आठ, आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये पिवळा, काळा, लाल हे रंग कोठेही येऊ देऊ नये. नंबर नऊ, दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण यांची हानी होते. नंबर दहा, घराच्या मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी होते. नंबर अकरा, घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. नंबर बारा, उत्तम प्रगती हवी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नयेत. नंबर तेरा, उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकेमध्ये धारण करावी. नंबर चौदा, हिंस्र पशु पक्ष्यांची, जंगली जनावरांची तोंडे घरामध्ये लावू नयेत. नंबर पंधरा, कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे, नकारात्मक बोलणे टाळावे. नंबर सोळा, घरामध्ये बुडते जहाज किंवा वादळामध्ये फसलेली नौका यांची चित्रे भिंतीवर लावू नयेत.
नंबर सतरा, घरामध्ये अश्रू ढाळणाऱ्या स्त्रियांची, पुरुषांची किंवा मुलांची चित्रे लावू नयेत. नंबर अठरा, घराच्या मुख्य दरवाजावरती भयानक चित्रे, लिंबू, मिरची, राक्षसाची तोंडे असे चित्र लावू नयेत. नंबर एकोणावीस, घराच्या मुख्य दरवाजावरती सुकलेली फुले, वाळलेली पाने यांची तोरणे जास्त दिवस ठेवू नयेत. नंबर वीस, घराचा मुख्य दरवाजा पूर्ण उघडणे महत्त्वाचे आहे. म्हणजेच मुख्य दरवाजाच्या आत बाहेर कोणताही अडथळा ये ठेवू नये. नंबर एकवीस, घरामध्ये कोठेही लाल, मरून, काळ्या रंगाचे पडदे वापरू नयेत. नंबर बावीस, घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी सकाळ संध्याकाळ धूप, अगरबत्ती, निरांजन लावणे महत्त्वाचे आहे. नंबर तेवीस, घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी घरामध्ये नकारात्मक बोलणे, भांडणे टाळावीत. नंबर चोवीस, मुलांच्या उत्तम प्रगतीसाठी त्यांची बेडरूम ईशान्य, उत्तर किंवा वायव्येला असावी. नंबर पंचवीस, मुलांचे स्टडी टेबल पूर्व आणि ईशान्य दिशेमध्ये असावेत. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी स्टडी टेबलाचा आकार आयताकृती चौकोनी असावा, गोलाकार नसावा. मुलांच्या बेडवरती किंवा स्टडी टेबलवरती कपाट असू नये. नंबर सव्वीस, आपल्या घराची पार्किंग कोणत्याही दिशेस असो, परंतु पार्किंगमध्ये गाडी लावताना उत्तर किंवा पूर्वेला तोंड करूनच लावावी. नंबर सत्तावीस, नवीन कार घेताना लाल, काळा व मरून कलर या रंगाची कार घेणे टाळावे. नंबर अठ्ठावीस, नवीन कार घेताना कारच्या नंबर प्लेटच्या अंकामध्ये चार व आठ हे अंक येऊ देऊ नये. नंबर एकोणतीस, नवीन कार घेताना कारच्या नंबर प्लेटमधील अंकांची बेरीज तीन सहा नऊ अशी असावी. अंकांची टोटल चार व आठ नसावी. नंबर तीस, कार प्रोटेक्शनसाठी कारच्या डिक्कीमध्ये खडे मीठ कापडी पिशवीमध्ये भरून ठेवावे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.